यवतमाळ शहरालगत असलेल्या भोयर घाटात डिझेलचा टँकर पलटी झाल्याने टँकरला भीषण आग लागली. पाहता पाहता आगीने रौद्र रूप धारण केल्याने टँकर जळून खाक झाला. दरम्यान आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी अग्निशमन दलाच्या बंबाद्वारे आगीवर नियंत्रण मिळविण्यात आले. टँकरला लागलेल्या आगीमुळे या मार्गावरील गेल्या तीन तासापासून वाहतूक ठप्प झाली होती. डिझेल घेऊन जात असलेल्या टँकरला भीषण अपघात झाला. त्यात डिझेल लीक होऊन मोठा स्फोट झाला. या दुर्दैवी घटनेत एक जण जागीच जळून ठार झाला, तर दोघे जण गंभीररित्या जखमी झाले. ही घटना सोमवार रोजी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास यवतमाळ दारव्हा मार्गावरील भोयर घाटात घडली. त्यामुळे मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. गोपाल अजय पवार असे मृतकाचे नाव आहे, तर आतिश नारायण गजभिये, सूरज तुळशीराम कुडे असे जखमींची नावे आहेत. पुलगाव येथील नायरा डेपोमधून डिझेल भरलेला टँकर यवतमाळ मार्गे हर्सुल दिग्रस येथे जात होता. दरम्यान सोमवारी सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास भोयर घाटातील वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्यावर टँकर पलटी झाला. या टँकरचा कप्पा फुटल्याने डिझेल वाहू लागले. त्यानंतर लगेचच डिझेलने पेट घेतला. टँकरमध्ये असलेले तिघेजण जीवाच्या आकांताने बाहेर पडलेत. मात्र डिझेल सर्वत्र पसरल्याने मोठा भडका उडाला. यात एका जणाचा जागीच जळून कोळसा झाला, तर अन्य दोघे जण गंभीर अवस्थेत दारव्हा मालखेड मार्गे उपचाराकरिता यवतमाळ येथे निघून गेले. त्यांच्यावर दारव्हा ग्रामीण रुग्णालय व त्यानंतर यवतमाळ येथे उपचार सुरू करण्यात आले. टँकर स्फोटाची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. येथील परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तातडीने रस्त्यावरील वाहतूक बंद केली. डिझेल रस्त्यावरून वाहत जंगलाच्या दिशेने जाऊ लागले. तसतसे जंगलानेही पेट घेण्यास सुरुवात केली. घाटाच्या खाली गाव असल्याने गंभीर स्थिती निर्माण झाली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी धाडस दाखवीत तातडीने पेट घेतलेल्या टँकरवर विशिष्ट फोमचा फवारा सुरू केला. टँकर विझल्यानंतर रस्त्याने वाहून जाणाऱ्या पेटत्या डिझेलला विझविण्यात आले. त्यासाठी वाहते डिझेल, दगड, माती टाकून ठिकठिकाणी थांबविले. त्यावर फोम व पाणी असा आळीपाळीने फवारा करून आग विझवण्याचे प्रयत्न झाले. आग विझेपर्यंत आजूबाजूची हिरवी झाडे कोळसा झाली होती. प्रत्यक्षदर्शींनी दुरून पाहिलेले दृश्य अंगावर काटा आणणारे होते. दुपारपर्यंत दारव्हा मार्गावरील वाहतूक सुरू करण्यात आली नव्हती. टँकरमध्ये काही कप्प्यात डिझेल भरलेले आहे. आता ते काढायचे कसे व परिस्थिती पूर्ववत कशी करायची यावर यवतमाळ नगर परिषदेचे अग्निशमन अधिकारी विनोद खरात व त्यांचे पथक प्रयत्न करीत होते. घटनास्थळी परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक रजनीकांत चिलमुला, ग्रामीण ठाणेदार प्रशांत कावरे, वाहतूक शाखा प्रभारी अजित राठोड यांच्यासह मोठा पोलीस ताफा तैनात होता.
अधिकारी यवतमाळ. आम्हाला जशी वर्दी मिळाली की जामवाडी घाटमध्ये डिझेलचा टँकर पेटलेला आहे, तसंच आम्ही लगेच आमच्या अग्निशमन दलानं जामवाडीकडे हे घेतली. जामवाडीला येताना हा बारा हजार लिटरचा डिझेल टँकर जाताना त्यांना पेट घेतलेली होती. एन आर व्ही सेक्शन ज्या बाजूनं राहतो त्या त्या बाजूनं पेटल्यामुळं अ, डिझेल पूर्ण लीक होत होतं आणि अ, त्या साईडनं पूर्ण जंगल, दोन्ही साईडला जंगल असल्यामुळे खालच्या गावाकडे आग वाढण्याची शक्यता होती. त्यामुळे अ, जे आल्याबरोबर जे पहिला क्रू होता, पहिल्या क्रूनं गाडीला कूलिंग करणं सुरू केलं. त्यासोबतच A triple F foam, film forming फोमनं सगळा कंट्रोलिंग करणं सुरू केलं. त्यानंतर सेकंड टर्ममध्ये आम्ही येताच आम्ही अ, मधात जो नाला बनलेला आहे त्या नाल्यानं पूर्ण आग ही अ, जंगलाच्या बाजूनं वाहत वाढत होती आणि पूर्ण जंगलसुद्धा अर्ध आटोक्यात येणार होतं. तर मधातल्या ठिकाणी आम्ही एक अ, अ, दगड गोटे टाकून आम्ही एक मधात अ, दोन स्टॉपेजेस बनवले, ज्यामध्ये आम्हाला ॲडिशनल फोम आम्हाला वापरता आला पाहिजे आणि तिथं आम्ही पाण्याचा प्रभाव वाढवला, जेणेकरून जेणेकरून अ, समोर जाणारा जे डिझेल आहे ते रोखण्यात रोखण्यात आलं. रोखण्यात आम्हाला अ, पूर्ण अ, हे भेट भेटली, यशस्वी झालो. अ, आधीचं पाहता यामध्ये एक ड्रायव्हर की तत्सम एक व्यक्ती त्यात मरण पावलेला आहे. तो आधीच अ, पेटून साईडला, रोड साईडला पडलेला होता असं अ, लोक हा पेट पेटून तो पडत गेला आणि रोड साईडला पडाला असं आम्हाला अ, दर्शनी भागात माहीत पडलेलं आहे.
नाही प नाही जा पेट पेटून पळायला.
परंतु आता पूर्ण टँकर कंट्रोलमध्ये आलेला आहे. आणखी एखाद्या तासात आपण पूर्ण सिच्युएशन आणि दोन जणा दोन जणांचा विशेष म्हणजे अ, त्या साईडला जसं पडला तसा दोन लोकांचा जीव वाचलेला आहे.
तो जीव वाचवासाठी पळाला.
फक्त अ, ते संबंधित दारव्याला गेलेलं आहे. आपल्या न- नगर परिषद अग्निशमन दल अ, च्या पाच गाड्या सध्या कार्यरत आहेत अ, संपूर्ण स्टाफसह.